मित्रांनो, आज हॅट्रिक केलेली आहे पुन्हा एकदा आपल्या शिरसवडीकरांच्या रायफलनं. अ, दाजी नमस्कार.
नमस्ते.
काय बोलायचं की तेवढं कमीच आहे, काय काय सांगेल?
बोला. काय नाही, बैलानं भरपूर करून दाखवलं,
हा, कारण एक प्रकारे त्याच्याकडे जेवढ्या मागण्या घातल्या, मागण्या भरपूर घातल्या असतील त्याच्याकडे, सर्व पूर्ण करतोय तो.
सर्व पूर्ण केले सर्व.
अ, एक खडतर प्रवास आहे असं काही नाही, सर्वसामान्य कुटुंबातून आलेत मित्रांनो हे, आणि बरेचसा स्ट्रगल पाहिलेला आहे यांनी. शेत शेती आहे त्यांचा प्रया म्हणजे प्रमुख व्यवसाय आहे तो. अ, काय सांगाल त्याबद्दल, म्हणजे एक प्रकारे काय काय अ, बदल घडले आपल्या रायफलमुळे?
नाही, बदल घडले म्हणजे बऱ्यापैकी बदल, थोडेफार चढ उतार हा बैलगाडी क्षेत्रात राहतो, पण बैलगाडी क्षेत्रात माणसानं टिकून राहण्यासाठी संयम हा महत्वाचा आहे.
बर बर. अ, फौजी केव्हा येणार येणार आहेत?
फौजी आजच आले ते आजच गिफ्ट दिले एक नंबर हिंद केसरीचं.
अरे वा, म्हणजे अ, अ, जेव्हा जेव्हा फौजी येतात त्यावेळी ते भारत केसरीला पण फौजी आलेली तिकडे मथुर सोबत पडलेला, तेव्हा पण गुलाल घेतलेला, एक नंबर केलं.
आली की आली, एक नंबर केलेला.
काय कन्सिस्टन्सी काय म्हणायची याला सारखं म्हणजे?
नाही मग बैल कसा आहे, एक मनाय बैल आहे, ते सगळं त्याला कळतंय.
हा अ, दाजी, अ, ब- मध्यंतरीच्या पिरियडमध्ये अ, जरा थोडासा स्लॅक पिरियड होता, आजारी होता बैल, एक्झॅक्टली काय झालेलं त्यावेळेस?
असं आहे. त्याला पायाला लागलं होतं खाली.
पायाला लागलेले, आणि त्याचा तो अ, प्रत्येक वेळी त्याला उंदीर नाक्याचा प्रॉब्लेम असून तो अ, एवढा जबरदस्तरित्या पळतो, त्याबद्दल काय सांगाल?
बैलाचा विषयच नाही काय, बैल पळतो का तर पळतोच, आणि मालकासाठी गावासाठी खटाव तालुक्यासाठी बैल पळतो का तर पळतोच.
हा, आज उशिरा गट होता, अ, म्हणजे मला वाटतंय पंच पंच्याण्णव मध्ये गटात होते, पंच कडनं पळाली गाडी मित्रांनो, पंच्याण्णव्या गटात होती, गटात पळाली गाडी, लगेच सेमीला, सेमी नंतर अ, मला वाटतंय लगेच पुकारले गेले, लगेच सेमी होते.
पंच्याण्णव गटात गाडी पळाली आणि कडेनं पळाली गाडी. हो
जरा अवघड होतं का थोडस?
अवघड होतं थोडंसं.
हा, अ, ही एक प्रकारे अ, पेडगावचं मैदान, हिंदकेसरीचं मैदान, अ, हा कितवा बहुमान आहे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाचा रायफल?
नाही, पेडगावला बैल आपला पहिल्यांदाच म्हणजे हिंदकेसरीला पहिल्यांदाच राहिला आज, एक नंबर हिंद.
बर बर बर. एक नंबरला हिंदकेसरी मैदानात प्रथमच अ, आज रायफलनं एक नंबर केला म्हणावा लागेल आज.
आजचं नियोजन गुरसाचं एक नंबर केलं, त्या दिवशीच नियोजन झालं या मैदानाचं.
बर बर बर.
कारण
गुरसाळेमध्ये अ, जी जोडी पाहिलेली हरण्या आणि शिरसवडीची रायफल मित्रांनो, त्या दिवशी पण सुंदररित्या जोडी पाहिलेली. अ, एक प्रकारे हरण्या संदर्भात काय सांगाल, कसा ब- बैल वगैरे?
हरणे आणि रायफल दोन्ही एका जोत्यात आली की गाडी काय म्हणजे शंभर टक्के राहतीच गाडी.
बर, आपले बारीक ड्रायव्हर काय ऐकणच झालेत म्हणावं लागेल त्यांच्याबद्दल.
बारीक ड्रायव्हर म्हणजे ती त्रिकूट आहे, हरण्या रायफल आणि बारीक ड्रायव्हर.
हा, म्हणजे ते त्रिकूट जेव्हा एकत्र येतं तेव्हा ते कधीच नाराज नाही करत तुम्हाला.
नाही नाराज कधी करत.
बर, काय अं, मित्रांमध्ये काय संवाद चालू आहे आता?
मित्रांमध्ये संवाद काय, आज सकाळी गाडी कडनं गट काढल्यानंतर सगळ्याच्या दो तोंडात एकच होतं, आज शिरसोडी एक नंबर करणार.
म्हणजे सकाळीच फिक्स माहित होतं की आज.
सकाळीच फिक्स माहित होतं.
बरोबर. एक प्रकारे अं, अं, कडनं पण आल, जेव्हा गाडी आलेली तेव्हा जरा टेन्शन वाटलेलं का? कारण
नाही टेन्शन का, पब्लिकची भिताड दोन्ही पण आहे, ती टेन्शनचा विषय येत नाही काय,
विषयच येत नाही. आणि एक प्रकारे अं, तुम्ही असं म्हणता की कड आली तर मला काय हरकत नाही, कारण रायफल पण कडनं पळतो.
हरकत नाही कधीच. आम्ही म्हणजे हा इथं दोन खांदी कडच आहे, हरण्या दोन खांदी कडच आहे, त्यामुळे आम्हाला म्हणजे त्या गाडीचा चिठ्ठी कुठं निघते ही बघायची गरज लागत नाही.
बर बर, अभिमान कसा आहे आज?
अभिमान काय सगळ्या आज टीमला पूर्ण समर्पित.
उद्या पण पळणार आहे असं लक्षात का आलंय? उद्या
नाही उद्या पण पळायचं आहे, तीच गाडी पळणार आहे गुरसाळ्याला एक नंबर केलेली आदत वादळ रायफल.
अं, कोणता ब- आदत किंग अं, वादळ आणि अं, रायफल पळणार आहे उद्या. काय चतुर्थ परत एक नंबर.
बघूया आता काय परमेश्वरानं दिला अजून तर काय.
मित्रांनो, खूप सुंदर पळतोय रायफल आणि संपूर्ण टीमचं यश आहे. अं, नक्कीच आता अं, रायफलला सुद्धा विश्रांती घ्यायची आहे. आज तीन फेरे पळालाय, उद्या परत पुन्हा एकदा मैदानात येणार आहे. मला वाटतं चिठ्ठी पण लवकर निघाली.
हो, पहिले पहिल्या पाच गटातच आहे.
कितव्या चिठ्ठी अं, गटात पण पाच गटात पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा राहतील आणि नक्कीच एक अं, काहीतरी एक जबरदस्त पुण्य केलेलं मागच्या जन्मी, त्यामुळे रायफल आज तुमच्या आयुष्यामध्ये आलेलं आहे म्हणून.
बरोबर बरोबर.
धन्यवाद.